नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मसाला वांगी. तर ह्या पद्धतीने मी वांगे कट करून घेतलेले आहे. सहा ते सात मध्यम आकाराची वांगे आहेत, ते मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवलेले आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. कूट हा थोडा जाडसरच ठेवलेला आहे. आणि आता आपण मसाला वाटून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे भाजलेले खोबरे आणि भाजलेले धने टाकलेले आहे. तर खोबरे भाजताना मी थोडं तेल टाकलेलं होतं. थोडंसं आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक वेलची, चार काळी मिरी, दोन लवंग आणि दालचिनीचा तुकडा. तर हे सर्व मी पाणी न टाकता कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आणि इथे इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतलेले होते, तेही त्यात टाकले आणि थोडी कोथिंबीर टाकून आता हे पुन्हा पाणी टाकून मी वाटून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच मसाले टाकणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि इथे मी अडीच चमचा हा काळा मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी थोडी भाजी झणझणीत केलेली आहे. थोडंसं पाणी टाकून पुन्हा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता हा मसाला सर्व मी एक प्लेटमध्ये काढून घेतला आणि वांग्यांमध्ये हा मसाला अशा प्रकारे भरून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व वांग्यांमध्ये मी ह्या पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मसाला भरलेली वांगी टाकून घ्यायची आहेत आणि दोन मिनिटांसाठी मी हे वांगे तेलामध्ये असे परतवून घेणार आहेत. आता आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि वांगे छान वाफवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला व्यवस्थित असं एकदा पुन्हा परतवून घ्यायचं आहे आणि उरलेला जो मसाला आहे तो देखील आपण आता ह्या वांग्यांमध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी हा मसाला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. आता गॅसवर मी दुसऱ्या साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर मी इथे थोडंसं गरम पाणी टाकणार आहे आणि आता हे एकदा पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर मंद आचेवर आता आपण फक्त दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला छान व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जशी भाजी हवी असेल तसं तुम्ही त्या अंदाजाने पाणी टाकू शकता. तर मला थोडी पातळ भाजी बनवायची होती म्हणून मी जास्त पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला मंद आचेवर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर आपण बघूया छान असे वांगे शिजलेले आहेत आणि याच्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर याने भाजी अशी छान दाटसर होते.
आणि थोडी वरून कोथिंबीर टाकली तरीही चालेल. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी मसाला वांगी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला असं पातळ भाजी नसेल बनवायची तर पाणी थोडं कमी टाका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.